आपण पाहताय महाधुरळा.
काँग्रेसला राज्यात नवी ताकद देण्याची गरज असताना पुन्हा एकदा काँग्रेसने भल्या भल्यांना वगळून हर्षवर्धन सपकाळ यांची प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा राजीनामा मंजूर केला आणि त्यांच्या जागेवर आता हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती केलेली आहे. सपकाळ हे माजी आमदार आहेत. सतेज पाटील यांच्याशिवाय अमित देशमुख, विश्वजित कदम अशी अनेक नावे या पदासाठी चर्चेत होती, पण काँग्रेसने हर्षवर्धन सपकाळ यांची निवड करत या सगळ्यांना धक्का दिलेला आहे. ज्यांची ताकद आहे, संघटन शक्ती आहे, अशा व्यक्तींकडं हे पद न देता माजी आमदार असलेल्या सपकाळ यांच्यावर काँग्रेसने विश्वास दाखवलेला आहे. सपकाळ हे राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे सध्याचे अध्यक्ष आहेत. प्रदेश युवक काँग्रेसचे अनेक वर्षे ते उपाध्यक्ष होते. बुलढाणा जिल्हा परिषदेचे ते अध्यक्षही होते. दोन हजार चौदा ते एकोणीस या काळात सपकाळ हे काँग्रेसचे आमदार होते. यामुळं माजी आमदारावर काँग्रेसने आता प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवलेली आहे. अनेक बडे नेते या स्पर्धेत होते. अगदी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह अनेकांची नावं यामध्ये होती, पण सपकाळ यांना प्रदेशाध्यक्ष करत काँग्रेसने अनेकांना धक्का दिलेला आहे. मुळात विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा धुव्वा उडाला. यामुळं आता नव्या नेतृत्वाला, नव्या युवा युवकाला संधी देण्याची गरज असताना काँग्रेसने आता सपकाळ यांच्यासारख्या राज्याला फारसं परिचित नसलेल्या व्यक्तीला ही संधी देण्यात आलेली आहे. राज्यापेक्षा दिल्ली दरबारात ज्यांचं वजन त्यालाच पद, असंच जणू सूत्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी अवलंबलं गेलं की काय, अशी चर्चा आता वेगावलेली आहे. यामुळे आता पाहूया काँग्रेसला याचा फायदा होणार की तोटा, कारण आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत. या निवडणुकीत काँग्रेसचे मोठे आव्हान उभे करणार की नेमकं विधानसभा निवडणुकीप्रमाणेच पुन्हा त्याची अवस्था होणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने मोठा निर्णय घेतलेला आहे, पण हा निर्णय काँग्रेस कार्यकर्त्यांना किती पचणार, राज्यात काँग्रेसची ताकद किती वाढणार याचीच आता उत्सुकता लागून राहिलेली आहे. धन्यवाद.